So hey guys, good morning. स्वागत पुन्हा अजून एक नवीन व्हिडिओ मग. आणि आज आपण ना ट्रॅक्टरनी पूजा चालू राहिनी, तुम्ही देखू शकतास मस्तपैकी. आपण ना गली मग पेढे पहिला पेढा पहिला तोंड गोळ्या करा ना म्हणजे तुम्ही देखू शकता एक नंबर लुकिंग. वय गाय नवनाथनी काय नाही विकास आहे कर. चला मंडळी पेढा खावला ये रे दाई ये मग.
शूटिंग काढली सिनी.
चला मंडळी पेढा खाला मस्तपैकी. पुरा जाण पुशी राहणार हा
नाही रा तू वरला तर पण पण मग तू आता तू देखली तू पुष्टक जरा नाही तू मारी माणूस.
मस्त लाव पीपी त्रेचाळीस आहे. मी मस्तपैकी आता ट्रॅक्टरने पूजा करणार आहोत आणि तुम्ही बी लागला नारळ खावाला
काय नाही
दे आम्हाला दे. तर आपला गवळी साहेब आता नारळ फोडणार. तर गवळी साहेबनी पूजा जायला तडा बोल. आणि आपला विकास बा दोन शब्द बोलणार.
टाइम नाही मला बोलायला.
टाइम नाही कारण की तर मंडळी सांगत कांदाला आणि घाई घाय. देवेंद्र चाल रे नाही आज बी. तर चालेल मंडळी, पूजा वगैरे वगैरे पेढा बिडा आम्ही खाऊ ना. आणि आता आपण डायरेक्ट चालणार ते म्हणजे माहिती जाय ना. तर अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय आज आपला लॉंग ड्राईव्ह काढा ना. तर चालेल. आणि आपण जर चॅनलवर नवीन वास तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करजा, व्हिडिओ आवडणार तर लाईक करले दा. अशाच कंटिन्यू व्हिडिओ मला गिराय. तर मंडळी आपण निघणार आपली गावमयी आणि आपला मंदिर व बजरंगबली ना. तर चालेल. ट्रॅक्टर ना लुक दे का मंडळी, एक नंबर लुक DigiTrac ना. गावनी बाहेर निघताच एवढी थंडी कुमसाट राहिली ना, जबरदस्त थंडी कुमसाट राहिली. आणि आज ना वातावरण तुम्ही देखशाल, आज ना वातावरण सुद्धा डायरेक्ट पूर्ण धुपट, पूर्ण खराब वातावरण. आणि त्यामुळे मग थंडीनं प्रमाण वाढेल. तर अशी गोष्ट सूर्य सुद्धा थंडी म्हणा पुरा पांघरीन झोपेला तो देखा आता जेमतेम डोके काढी ती राही ना सूर्य, अशी परिस्थिती. आणि चालेल कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राया. आम्ही आता निघणार. वातावरण अशा ना अवट धरण हरणबारी डॅम आणि तो अशा वाटी राही ना आज की पुरा थांग समुद्र तंग काहीच दिशी नाही राही ना, डायरेक्ट पूर्ण पाणीच पाणी अशा वाटी राही ना आज.
एकदम अमेझिंग वातावरण. या वातावरण सामू माणसा लेवायता म्हणत म्हणा. आणि आज आपण जाणार होतो ती म्हणजे धरणवर जाणार होतं. तर येदा तुम्ही लुक येदा एकदम अशा पाणीच पाणी दिशी राही ना डायरेक्ट अशी गोष्ट. आणि एकदम थंडगार हवा ही राहिनी, थंडी बाजी राहिनी, पण तरी मस्त वाटी राहिना. मॉर्निंग टायमिंग मुलेर ना पुन्हा काम फायनली चालू होई जायला बराच जाई होता पोलीस स्टेशन पहिला. आणि आता मस्तपैकी काम चालू राहिना आणि बाहेरने आपल्याला रस्ता काढ दिलं. आणि आता आम्ही रूमला चालना मस्तपैकी गरमागरम चहा पिवायला. शेकोली पुन्हा आणि शेकोली मस्तपैकी न्यारी करायला लागेल. आणि एककडं कार्टून देखील राहिनी आणि एककडे न्यारी करायनी. आपण अजून बॅक गिअर मारली ना, कारण का आपण काहीतरी विसरायला आपली जी बाईक होती ना कूलिंग पाणी जो भेट ना मशीन थंडा करा ना तर तो बुला येईल होता. आणि आपण परत चालणार. हाय गाईज, आपण डायरेक्ट गॅरेजवरही लागेल होतं. आणि आता आपला दाजी विचार आहे ना तो म्हणजे कूलिंग पाणी. आणि मुलेर मग बराच लोक एव्हरीडे येत जात करता आणि आपण बी ये जा करजा, कारण का बिझनेस पॉईंट एकदम भारी बिझनेस हब तुम्ही देखू शकतास मस्तपैकी. फायनली मंडळी आता आपण चालणार मुल्हेर मई घर. फिर से आ गए रे बाबा तुम तो, हम फिर से आ गए. तर मंडळी आपण फायनली इला गेलो होतं. मस्तपैकी कुलिंग पाणी टाका ना वय मग ते आपण लय आती लेवल कंप्लीट. तर आपली तयारी हो आता मस्तपैकी वळी वडाल जावानी. पावडा लिदा गाडी जाय राय ना आपण दाजी सांग तू आकल म्हणावं मासा एवढी गाडी मान अवतार कट पण नाव दाबाय ना तर आठ दिवस आगायणार काय
अरे कहना क्या चाहते हो?
काय निघायणार नाही अशी गोष्ट मान्य.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर तुझा अकल दाजी, कारण कशा तुला जास्त एक्सपिरियन्स होत गाडीबद्दल. मै नाही मै बी पुरा एक्सपर्ट होणार आहे ते न्यायला आपण कमी हो जसं का दादा आपण कमी हो जरा नाही ना, आपण कमी नाही होत डायरेक्ट. तर आता दादोशीने आम्ही हिला गेलो होतो वावर मग दादू मोर बाग बाग चाली राहणार जमतेम कुती कुती सड ना ठई दादू. आणि आता गहू मै कंगई झाला त्याला पंचायत पण चाल सरळ चाल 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 गप गप चाल चाल काय नको देख चाल. अच्छा आणि आम्हाला ह्या एवढी तुकडा फक्त सवारा नावात वळी बांधी द्या ना, बाकी काही नाही. बाग बाग चाली राही ना मंडळी देखू शकतास. तर हवावर पूर्ण म्हणजे सारा टाकेल ना त्यात काहीच नाही, मामा सारा टाकी राहणार प्लस चांगला वावर आत्ता येऊ मिनिटात वय जाणार. तर मंडळी वडी वडी थकी घ्या आता ना पाणी प्यायला येईल वजा आपण एकदम थंड थंड पाणी.
आज एवढा सूर्यसुद्धा संद्रनगत दिशी राहीना. देखा, that is a reality of पृथ्वीवरला. आणि एवढा ॲटमॉस्फिअर खराब आहे जायला ना मंडळी, तर नको सांगतास तुम्ही. तर अशी गोष्ट. आणि आमना अठयंग कॅन्सल बांधाना अठयंग एवढा जेवर आम्ही आता ऐपत खावाला नाही चुकज, पण एवढाच करीस ना आपल्याला जावा नवं. तर चालेल अशाच. देखा, आज आपल्याला कट्टर जावा नवं. आता आपण चालणार घर. पावडा बिवडा आवरेली ना आमना बोरिया बिस्तर हे की नाही. आणि आता आपण चालणार घर, तर भेटू आपण घर. आम्ही रोप ना ओळख ओळखा मग एक नंबर एक्सपर्ट होतं आणि दाजी तर एक्सपर्ट. आता अट पुढा नाही काय नाही तरी कोणता रोप होतो ओळखी काढ. कोणता रोप दाजी?
येलोरा.
हा, कश काय ओळखास
येलोरा येलोरा. येलो येलो दिसी राहिना ना, पिवळा पिवळा तेवढी येलोरा हो येलोरा.
अशी आईला एक नंबर, एक नंबर डायरेक्ट.
अरे पुरा भारी पिवळा दिखी राहिना डायरेक्ट.
तर मंडळी अहो येलोरा रोप, कारण की पि हां पिवळा पिवळा दिशी राही ना ते नामुळे मग.
हम्म. तुम्हाला बी लागेल तर सांगा.
तर चालेल मग गाव मी लागेलच. आणि आपल्याला जाणं ती म्हणजे नाईन दुकानावर कटिंग करायला जाणी आणि ते बी का नाही अह कटिंग करायला जाणे आपली गण्यांतर गाडीला येते हो गणा येत ना.
अरे ज्ञान दादा. अरे ज्ञान.
नमस्कार, हॅलो गाइस, कैसे हो आप? ठीक बा.
मजा मा.
तर मंडळी फायनली आपली कटिंग व्हाय जायला आणि आता आपण चालना. चला येतो मग दादा, चला दादा येतो. तर चालेल मंडळी, आता आपण निघणार आणि आपल्याला जावानं आपले काय मग या. आणि आता आम्ही घर चालणार, कारण की चहा पाणी करता करता रात बुडी गई आणि आता घर जाय राहणार. घरी लागेल होतं एवढा काम ना दादे अज पावडा बिवडा लिसनी आणि आपण गाडीला दिदी. तर चालेल मंडळी, हवं आज ना व्हिडिओ आवड तर लाईक करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night, bye.